गुरुब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. देवगुरु बृहस्पती यांचा होणारा किंवा झालेला राशी बदल. श्री याज्ञवल्क्य आध्यात्मिक अन्वेषण केंद्र way of life या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष सुस्वागतम. पहिल्या राशीपासून आत्तापर्यंत आपण राशी बदलानुसार गुरुची जी फळं आहेत ती बघितली. राशीचक्रातील 12वी आणि अंतिम रास म्हणजे मीन रास. मीन रास ही स्वतः गुरुची राशी आहे आणि या गुरुच्या राशीला गुरुबदलाचे परिणाम कसे होतील हे आपण जाणून घेऊ इच्छित असाल तर हा संपूर्ण व्हिडिओ शांततेने पाहावा. आमचे हे सर्व भविष्य गुरुभ्रमणानुसार, गोचर भ्रमणानुसार राशीवरती होणाऱ्या परिणामाबद्दल आहे. अर्थातच वैयक्तिक कुंडली, जन्मकुंडली, राशीकुंडली, त्याचप्रमाणे ग्रहांची कुंडलीतील स्थिती आणि दशाफळ यानुसार भविष्य बदलू शकते. मात्र गोचर गुरु हा मीन राशीवरती काय परिणाम करणार या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता. काय पॉझिटिव्हिटी आहे, काय निगेटिव्हिटी आहे. विद्यार्थी वर्ग, स्त्री वर्ग, नोकरदार वर्ग, व्यावसायिक वर्ग, स्पर्धा परीक्षा देणारा वर्ग, शिक्षक या सर्वांवरती याचा परिणाम काय होणार. गुरु, देवगुरु बृहस्पती हा सर्वांवरती अवलंबन ठेवणारा ग्रह आहे, सर्वांची फळं देणारा ग्रह आहे, वैवाहिक सौख्य देणारा ग्रह आहे. म्हणून इतर ग्रहांपेक्षा हा होणारा राशीबदल गुरुचा हा सर्व राशीवरती उत्तम प्रकारे विविधरित्या प्रभाव देत असतो. मीन राशीला राशी बदलानुसार यापूर्वी असणारा गुरु मेष राशीमध्ये होता आणि तो वृषभ राशीमध्ये गेल्यामुळे तिसरा गुरु येणार आहे, म्हणजे तिसऱ्या स्थानामध्ये गुरु आहे. आणि तृतीय स्थान हे पराक्रमाचे स्थान आहे, व्यवहाराचे स्थान आहे, डिजिटलायझेशनचे स्थान आहे, लेखनाचे स्थान आहे, व्यवहाराचे स्थान आहे. आपल्या वाणीच्या स्थानानंतर हे पुढचे स्थान म्हणजे आपण आपल्या वाणीने एखादा शब्द बोलून गेल्यानंतर त्याबद्दलचे होणारे व्यवहार कसे होतील हा गुरु आपल्याला सांगणार आहे. म्हणून भावंड सौख्य आपल्याला प्राप्त होणार आहे, व्यवहारामध्ये जलद गती येणार आहे. आपण जर एखादा व्यवसाय ऑनलाईन, सोशल मीडिया, मार्केटिंग या संदर्भात करत असाल तर तो या काळामध्ये जलद गतीने फिरणार आहे. परंतु ही जलद गती येण्याकरता आपण प्रयत्नशील असणे जास्त महत्त्वाचे आहे, जास्त गरजेचे आहे.
हा जो गुरुग्रह आहे हा गुरुग्रह त्याची पाचवी दृष्टी सप्तम स्थानावरती देणार आहे आणि सप्तम स्थान हे वैवाहिक सौख्याचे स्थान आहे. एखादा जो विवाह झालेला आहे आणि विवाहामध्ये ती आत्मीयता नाही आहे, पती पत्नीमध्ये सुसंवाद नाही आहे, तर तो सुसंवाद या काळामध्ये घडू शकतो. एखाद्याचा विवाह विलंब झाला तरी होत नाही आहे, तर या काळामध्ये तो वैवाहिक सौख्य लाभण्याचा योग गुरुने तुमच्या राशीप्रमाणे आणून दिला आहे. त्याचप्रमाणे सप्तम स्थान हे पार्टनरशिपचे स्थान आहे, व्यवसायाचे स्थान आहे, छोट्या प्रवासाचे स्थान आहे. छोटे छोटे प्रवास आपले या काळामध्ये होतील. व्यवसायाबद्दल जर विचार करायचा ठरला तर व्यवसायातील प्रगती हा गुरु आपल्याला देऊ शकतो. पार्टनरशिपमध्ये प्रगती देऊ शकतो. पार्टनर असणाऱ्या व्यक्तीवरती विश्वास ठेवणं मात्र गरजेचं आहे. हा गुरु त्याची सप्तम दृष्टी या भाग्यस्थानावर देतोय. भाग्य उजळून देणारा हा काळ आहे. भाग्यातील राशी आहे मंगळाची वृश्चिक राशी. भाग्य उजळताना आपण आपलं काळजी घेणं जास्त गरजेचं आहे, कारण भाग्य हे फक्त गुरुवरती आणि कुंडलीवरती नाही तर आपल्या कर्मावरती अवलंबून असते. कर्म जर शुद्ध आणि सात्विक असेल तर भाग्याचा उदय होतो, अन्यथा भाग्य उदय होत नाही. त्याचप्रमाणे गुरुची जी नववी दृष्टी आहे ती आहे एकादश लाभस्थानावरती. सर्व प्रकारचे लाभ देणारा मीन राशींना हा गुरु असणार आहे. तृतीय आणि लाभस्थानाचा संबंध, तृतीय आणि नवमाचा संबंध आणि तृतीय आणि सप्तमाचा संबंध, या तिन्ही स्थानाचे फळं गुरु आपल्याला उत्तम प्रकारे देऊ शकतो तुमच्या सत्कर्मानुसार. सत्कर्म चांगले असेल तर कर्माचे फळसुद्धा चांगल्या प्रकारे प्राप्त होऊ शकते. जे विद्यार्थी वर्ग आहे, विद्यार्थी वर्गामध्ये बऱ्याच जणांना 10वी 12वी नंतर काही परीक्षा द्यायची आहे, काही कोर्सेस करायचे आहे मीन राशीच्या व्यक्तींना, तर त्यांनी हा काळ निवडावा. कारण सप्तम म्हणजे क्रॅश कोर्सेस, नवम म्हणजे त्या कोर्सेसपासून उच्च शिक्षण आणि एकादश म्हणजे या सर्व व्यवहारातून, शिक्षणातून, या कोर्समधून होणारा फायदा हे एकादश स्थान दाखवत आहे. स्त्रीवर्गाने काय करावं? स्त्रीवर्गाने दशमस्थान या ठिकाणी ऑपरेट होत आहे मीन राशींच्या स्त्रीवर्ग, कारण गुरुची एक राशी दशमात आहे. आपण काही सद्यस्थितीला नवीन व्यवसाय करण्याच्या विचारात आहात, सोशल मीडियाच्या माध्यमातून, घरगुती माध्यमातून, संपर्कातून, स्त्रियांसमवेत, मैत्रिणीसमवेत, तर आपण हा व्यवसाय आरंभ करण्यास हरकत नाही. कारण मीन राशी ही लग्नस्थानात आहे आणि लग्नस्थानातसुद्धा स्वतः निर्णय घेणे, स्वतःचे निर्णय घेणे आणि ते निर्णय सिद्धीस जाणे हा काळ या ठिकाणी तयार होत आहे.
अर्थातच मीन राशीचा जर ओव्हरऑल विचार केला तर कुठेही षष्ठ भाव, अष्टम भाव आणि द्वादश भाव हा ऑपरेट होत नाही. म्हणजेच आरोग्याबाबतीत काळजी करण्याचं आपल्याला विशेष कारण नाही. आरोग्य जरी बिघडलं तरी लवकर सुधरू शकतं. मानसिक ताणतणाव आपल्यावरती येणार आहे तरी तो कमी करण्याचं काम गुरु करणार आहे, कारण आठवं स्थान ऑपरेट होत नाही. आपण संचय या काळामध्ये करू शकतात. खूप खर्च करण्यापेक्षा तो खर्च कसा कंट्रोल होईल आपण याचा विचार जास्त करणं आवश्यक आहे. कारण द्वादश स्थान जे खर्चिक व्ययस्थान आहे ते तुमचं हा गुरु दृष्टिक्षेपातून किंवा त्या राशीनुसार ऑपरेट करत नाही, त्यामुळे तो खर्च तुमचा वाचणार आहे. आणि धनस्थिती बळकट करण्याचं काम हा गुरु करणार आहे. त्यामुळे ओव्हरऑल मीन राशीसाठी झालेला 1 मे 2024 ते 14 मे 2025पर्यंत राशीबदल लाभकारक आहे, उपायकारक आहे, अपायकारक नाही. तरीही स्वतःचा स्वामी आहे, स्वराशीचा स्वामी असणारा गुरु आहे, त्याची जर आपण उपासना कराल तर उपासना केल्यानंतर त्याचे फळ आपल्याला नक्कीच प्राप्त होईल. म्हणून आपण गुरुचे दान देऊ शकतात, गुरुचा जप करू शकतात. दर गुरुवारी दत्त मंदिरात जाऊन दत्तप्रभूंच्या चरणी श्रीफळ, नारळ, अर्थातच श्रीफळ म्हणजेच नारळ, पिवळं फूल, मूठभर हरभऱ्याची डाळ, गूळ हे अर्पण करू शकतात. आणि ज्या काही परिस्थिती आहे त्या दत्तप्रभूंना कथन करून यातून मार्ग मिळावा अशी अभ्यर्थना करू शकतात. आपल्याला गुरुबदलाचा परिणाम अपायकारक नाहीच, परंतु जे आपण कार्य करतोय ते कठीण असणारे कार्य सोपे व्हावे, सोपे कार्य आपण सहज करावे आणि सहज कार्य सुंदर झाल्यानंतर त्यातून समाधानता मिळावी, हे जास्त महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे मीन राशीचे भविष्य आहे. आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून सर्वांना याचा लाभ होईल. धन्यवाद.